गेली 12 वर्षापासून बंद अवस्थेत असलेल्या यशवंत सहकारी साखर कारखाना पुन्हा सुरू होणार यासाठी सध्या दोन मातबर पॅनलच्या माध्यमातून उमेदवार रिंगणात आलेत. प्रत्येकाला वाटतं मीच निवडून यावं आणि यासाठी कोण काय करेल याचा भरोसा राहिला नाही. त्यातलाच एक प्रकार आज थेऊर येथे घडलाय. इथल्या यशवंत सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीसाठी उमेदवार असलेले अज्ञात व्यक्तीनं लिंबू, मीठ, मिरची, भाकरीचा रोट हा प्रसिद्धी पत्रकावर ठेवून अघोरी प्रकार नवनाथ काकडे यांच्या घरासमोर केल्याचं निदर्शनास आलंय. याविषयी स्टार महाराष्ट्र न्यूजचे प्रतिनिधी विकास काळभोर यांनी उमेदवार नवनाथ काकडे यांच्याशी केलेली बातचीत पाहूयात.
ह्या ठिकाणी अण्णासाहेब मगर सहकार पॅनलचे उमेदवार नवनाथ काकडे यांच्या घरासमोर एक वेगळाच प्रकार पाहायला मिळत आहे. एक अघोरी प्रयोग केलेला आहे. लिंबू मिरची भाकर ठेवून ह्या ठिकाणी त्यांच्या घरासमोर पॅम्पलेटवरती हा प्रयोग केल्याचं पाहायला मिळत आहे. नवनाथजी नमस्कार. तुमच्या घरासमोर एक विचित्र प्रकार पाहायला मिळत आहे की एक अघोरी प्रयोग करण्याचा प्रयत्न केला आहे.
नमस्कार. <laughs> नमस्कार, मी नवनाथ काकडे, अण्णासाहेब मगर रयत सहकार पॅनलच्या वतीनं मी यशवंत सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीमध्ये उभा आहे, उमेदवार म्हणून उभा आहे. की माझ्या घराच्या बाजूला कोणीतरी आपल्या अण्णासाहेब मगर रयत सहकार पॅनलच्या परिचय पत्रकावरती लिंबू, नारळ आणि रोट वगैरे असे काहीतरी अघोरी विद्येचा प्रयोग त्या ठिकाणी केल्याचं निदर्शनास आलेलं आहे. तर मला आपल्याला या ठिकाणी त्या माध्यमातून, आपल्या माध्यमातून लोकांपर्यंत हे पोचवायचं आहे की मी अतिशय आपलं मन लावून कौशल्याने तल्लीन होऊन काम करत लोकांपर्यंत पोचणारा कार्यकर्ता आहे. माझ्या वयाच्या 18व्या वर्षापासून मी राजकारणाच्या समाजसेवेचं व्रत घेऊन सामान्य माणसाला जीवन जगण्यासाठीची परिस्थिती निर्माण करण्यासाठी झगडत आहे. माझा सर्वसामान्य नागरिक सभासद मायबापावरती नितांत विश्वास आहे आणि त्या हेतूने मी कारखान्याच्या या उमेदवारीला आज आपल्या सगळ्यांच्या वतीनं साथ दिलेली आहे. माझे वडील तुकाराम दगडू काकडे हे या यशवंत सहकारी साखर कारखान्याचे गुणवंत कामगार म्हणून ज्यांनी काम केलेलं आहे आणि मी त्या कामगाराचा मुलगा म्हणून लहानपणापासून त्या कारखान्याकडे एक आपल्या पोटाचं एक माध्यम, पोट चालवण्याचं एक माध्यम म्हणून पाहत आहे आणि आज त्याची उमेदवारीची संधी मला मिळालेली आहे. अतिशय प्रभावशाली जो अण्णासाहेब मगर रयत सहकार पॅनल आहे त्या माध्यमातून पॅनल प्रमुख माधवांना काळभोर असतील, दिलीपदादा काळभोर असतील, रोहिदास शेठ उंदरे पाटील असतील, या पॅनल प्रमुखांच्या माध्यमातून मला उमेदवारी मिळालेली आहे. आणि मला असं वाटतं मला मिळालेली उमेदवारी हीच माझ्या विजयाची नांदी आहे की काय, कारण सर्वसामान्य सभासदांना ही निवडणूक हातामध्ये घेतलेली आहे असं मला या ठिकाणी वाटतंय.
आणि नवनाथ काकडे नावाचं हे जे वादळ आहे हे आता कुठल्याही परिस्थितीमध्ये थांबणार नाही आहे. ते निश्चितपणे त्या कारखान्याची जे धुराडं पेटवायचं आहे त्या धुराडं पेटवण्यासाठी कटिबद्ध राहणार आहे, सक्षमपणे पुढे जाणार आहे. लोकांचा प्रतिसाद एवढा भरभरून आहे म्हणून कदाचित विरोधकांच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे याची मला खात्री झालेली आहे. आणि म्हणून असे अघोरी प्रयोग, अंगारे धुपारे उतारे ह्या असल्या गोष्टी करून या ठिकाणी आपला एक लाजीरवानापणा विरोधकांचा आपल्या सगळ्यांच्या समोर आणण्याचा हा केविलवाना प्रयत्न आहे. या कुठल्याही असल्या प्रयत्नाला मी बिलकुल कुठल्याही प्रकारे भीक घालत नाही. माझा ह्या अघोरी विद्येवरती कुठल्याही प्रकारे विश्वास नाही आहे. माझा विश्वास माझ्या सर्वसामान्य सभासदांवरती आहे. माझा विश्वास माझ्याबरोबर असणारे असंख्य सहकारी, माझा विश्वास माझे शेतकरी मायबाप बंधू भगिनीवरती आहे. आणि मला खात्री आहे की निश्चितपणे 9 मार्चला आमचे 21 उमेदवार आहेत. 21च्या 21 उमेदवार हे 1000च्या मताधिक्यानं निवडून येणार आहेत. किटली हे चिन्ह आपल्या सगळ्यांपर्यंत पोचलेलं आहे आणि त्याच्यावरती माझा पूर्ण विश्वास आहे. सभासदांच्या विचारावरती माझा विश्वास आहे. त्यामुळं असले हे जे अघोरी प्रयोग माझ्या निवडणुकीच्या दृष्टीनं माझ्या घराच्या आजूबाजूला केलेले अंगारे धुपारे उतारे, मी लहानपणापासून उतारे लिंबू पिळून खाणारा कार्यकर्ता आहे, त्याच्यामुळं त्याचा माझ्यावर कधी परिणाम झाला नाही आणि त्याचा माझ्यावर कधी परिणाम होणारही नाही आहे. माझा माझ्या सभासद मायबापावरती नितांत विश्वास आहे, हेच मी सांगतो.
तुमचा अंदाज काय की कोणी केला हे नक्की प्रकार कुणी केला असेल? तुमचा कोणावर संशय आहे?
मला आता संशय जर घ्यायचं म्हटलं तर तुम्हाला माहिती आहे मी संशय घ्यायला माझ्याकडं माणसं किती, दोनच आहेत. परंतु मला त्यांचं नाव घेऊन त्यांची उंची वाढवण्याची अजिबात इच्छा नाही आहे. त्या लोकांना त्यांची बुद्धी लकलाब असो, त्यांनी माझ्या उमेदवारी थांबवण्यासाठी नाना प्रकारचे प्रयत्न केले. मला वेळोवेळी ठिकठिकाणी बोळात पकडण्याचा प्रयत्न केला आणि ते प्रयत्न ते लहानपणापासून करतायत. माझ्या ग्रामपंचायतीच्या निवडणुकीमध्ये ग्रामपंचायत वार्डामध्ये माझा प्रयत्न झाला, गावामध्ये गेल्यावरती सरपंचकी करण्याचा न होऊन देण्यासाठीचा प्रयत्न झाला, परंतु चिंतामणी बाप्पा आणि मतदार मायबाप माझ्या पाठीशी असल्यामुळं कुठल्याही प्रकारच्या प्रयत्नाला त्यांच्या यश आलं नाही. प्रचंड विश्वास माझा, श्रद्धा चिंतामणी बाप्पावरती आहे, म्हातारी मातेवरती आहे आणि ती मला योग्य बुद्धी देणार आहे. मी कोणाचं नाव घेऊन उगीच मोठं करणार नाही आहे, हेच मी तुम्हाला सांगतो. माझा नितांत विश्वास चिंतामणी आणि म्हातारी मातेवरती आहे. धन्यवाद.
नक्कीच विश्वास म्हातारी मातेवरती ह्या ठिकाणी नवनाथ काकडेंचा आहे आणि ह्या ठिकाणी नवनाथ काकडे हे अण्णासाहेब मगर रयत सहकार पॅनलचे उमेदवार होते.
आणि आता थेट जाऊयात डॉक्टर अमित दाभोळकर काय म्हणतायत हे पाहण्यासाठी.
थेऊरमधल्या यशवंत कारखान्याच्या निवडणुकीच्या निमित्तानं सध्या जे वातावरण तापलेलं आहे त्या परिस्थितीमध्ये विरोधकांवरती करणी भानामती करण्यासारखे प्रकार आणि त्याच्या निमित्ताने दहशत निर्माण करण्याच्या काही घटना समोर आलेल्या आहेत. प्रत्यक्षामध्ये तर अशा स्वरूपाच्या कुठल्याही घटना अस्तित्वात नसतात करणी भानामती, त्यामुळे कोणी अशा गोष्टींनी घाबरून जाऊ नये हे पहिल्यांदा आपण सगळ्यांनी समजून घ्यायला पाहिजे. त्याचबरोबर जादूटोणा विरोधी कायद्याअंतर्गत दैवी दहशतीचा वापर करून समाजामध्ये जर दहशत पसरवण्याचा कोणी प्रयत्न करत असेल तर त्या पोलीस स्टेशन अंतर्गतचा सिनियर पोलीस इन्स्पेक्टर हा दक्षता अधिकारी म्हणून त्याची चौकशी करू शकतो. त्यामुळं अशा सगळ्या प्रकरणांची तिथल्या दक्षता अधिकाऱ्यांनी, सिनियर PIनी चौकशी करावी आणि त्याच्या पाठीमागे जे असतील त्यांच्यावरती कायदेशीर गुन्हा दाखल करावा, अशी मी अपेक्षा महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या माध्यमातून व्यक्त करतो.
Vikas Kalbhor, Star Maharashtra news, Pune.